पंछी है या कबूतर है उनके कारण जो निजीज होते हैं वो वापस फैल होते हैं और चित्रावाग उन्होंने थोड़ा सा वो विषय भावनिक किया था और उस विषय पे जो उदय सामंत जी है उन्होंने निर्णय लिया था कि ये सब पचास के पचास कबूतर खाना बंद किए जाएंगे फिर कुछ लोग कोर्ट में गए थे लेकिन जिस तरीके से वो विषय प्रस्तुत करना चाहिए था वो शायद हो नहीं पाया फिर कोर्ट ने निर्णय लिया कोर्ट का हम सब आदर करते हैं लेकिन ये जो परंपरा है उस परंपरा के बारे में भी, भी सोचने की ज़रूरत है और दूसरा हमारा कहना है कि इनको पर्यायी व्यवस्था करना बहुत इम्पोर्टेंट है अगर ये जो प्रोसेस था ये प्रोसेस अभी बंद हो गया तो शायद ये जो कबूतर है मर भी जा सकते हैं बहुत बड़ा प्रॉब्लम हो सकता है तो गवर्नमेंट के माध्यम से महानगर के माध्यम से कोई और जगह पे जहाँ पे पार्क हो या कहीं और इनका कुछ आप प्रोविजन कर सकते हो ऐसे हम हम सबकी भूमिका है देखो सरकार ने ने जब वो निर्णय लिया था तब तो दो तीन आमदार ने वहाँ पे विषय मांडे थे और वो सत्ताधारी आमदार थे और उसी के इमीडिएटली उत्तर देने के लिए इसके प्लस माइनस ये शायद मंत्री महोदय उदय सामबल सोचे नहीं थे विचार नहीं किया था उस बारे में और इमीडिएटली उन्होंने निर्णय लिया था उस निर्णय के बेसिस पे महानगर पालिके ने इमीडिएटली पचास से पचास वहाँ पे जो कबूतर खाना है बंद कर दिए अभी ये यह देखो यहाँ पे दो एंगल है एक तो समाज जैसे जैन समाज उनमें एक प्रथा है कि जो भी बर्ड हो या एनिमल हो उसको संभालना उनको वहाँ पे खाना देना और जीव को बचाना ऐसे कॉन्सेप्ट उनके समाज का है वो जो रिस्पेक्ट करना चाहिए दूसरी बात कि अगर ये बंद कर दिया तो ये कबूतर जाएंगे कहाँ पे तो ये बहुत सारे एंगल से इस पे विचार करने की जरूरत है पार, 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 पार। देखो कोट कोट का जो हे मंदिर आहे अतिशय पवित्र असं मंदिर आहे 150 200 वर्षापासून हे मंदिर इथं आहे आणि मंदिराची जो इतिहास आपण बघितला सर इथे असणारे जे परमपूज्य जे देवत आहेत त्यांचा इतिहास बघितला त्या इतिहासामध्ये कबूतर म्हणजे पशु याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे इथं असणारी लोक सर्व समाजाचे फक्त जैन समाजाची इथं लोक येतात असं नाही हिंदू समाज असू द्या मुस्लिम समाजसुद्धा अनेक मोठ्या संख्येने इथं येऊन इथं असणाऱ्या पशुला एक अन्नदान तिथं करतात कोर्टाने जो निर्णय घेतला त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात इथं कुणीही नाही फक्त हे जे पशु आहे ते मेलं नाही पाहिजे इथं जर बघितलं तर इथे असणारे जे धार्मिक लोक आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत महिला त्यांनी इथं जे आजारी असणारे पशु आहेत त्यांना एकत्रित केलं आहे मरू नये म्हणून ते प्रयत्न तिथं करत आहेत आणि जे मेर मेले आहेत पशू त्यांचंसुद्धा विधिवत जे काही गोष्टी कराव्या लागतात त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे लोकांची भावना एवढीच आहे पशु फक्त इथं मेलं नाही पाहिजे याच्यात काल मंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे हा जो गडबडीने महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे हा निर्णय अधिवेशनामध्ये जेव्हा मुद्दा हा काही सत्तेतल्या आमदारांनी मांडला त्याला उत्तर देत असताना उदय सामंत साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला हे बंद करून टाकतो आम्ही पण बंद करत असताना त्याला डोकं वापरायला पाहिजे तर कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे कसं झाकलं बाहेर पशूचं काय होणार आहे आणि कोर्टात जो निर्णय गेला तिथं कुठंतरी यांची भूमिका कोर्ट पण संवेदनशील आहे त्यांनासुद्धा हे सगळे विषय माहिती आहेत पण कागदाला कागद जे लावले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर त्या बेसिसवर कोर्टाने निर्णय दिलेला आहे कोर्टी सुद्धा विनंती करतो जेव्हा सरकार यांच्या बाजूने लोकांच्या बाजूली जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा संवेदनशील दृष्टिकोनातून कोर्ट विचार करेल असा आम्हाला विश्वास इथं वाटतो आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं असणारे लोकांची भावना ही या पशूच्या बाजूली आहे त्यामुळे इथं कुणीही याच्यात वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलेलं नाही सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय संपावा अशी विनंती हे सर्व लोक त्या ठिकाणी करत आहेत मागणी केली होती मनीषा गायंदी असतील किंवा चित्रा वाघ असतील त्यांनीच मागणी केली होती कायमस्वरूपी हे खाणे बंद करावेत उदय सामंतांनी बंद करण्याचे आदेश दिले होते हेच मी म्हणतोय की तिथं काही गडबडीने निर्णय घेतला पण आज इथे असणाऱ्या समाज बांधवांशी बोलल्यानंतर नायर हॉस्पिटलचा रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे त्याच्यात केई एम हॉस्पिटलचा सुद्धा रि रिपोर्ट आलेला आहे की इथे असणारे हे जे कबुतरखाना आहे या परिसरामध्ये या पशूमुळे कुणालाही किती रोग झाला आहे याचा एक अंदाज काढला आणि त्याच्यात जो रिपोर्ट आला आहे तो तसं बघितलं तर नकारात्मक आला आहे कोणाच्या बाजूला आला आहे तर कबूतरांमुळे इथं रोगराई वाढली असं नाही असं तिथं असणाऱ्या सर्व हॉस्पिटलने तो निकाल दिला आहे तो तसं बघितलं तर या समाज बांधवांच्या बाजूली सकारात्मक आहे मग कोर्टात हे पेपर जेव्हा जातील तेव्हा न्याय मिळेलच पण ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीने कोर्टात जाण्यापेक्षा सरकारने सुद्धा याच्यामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे ते आंदोलन केलं गेलं जवळपास आता जेव्हा एखादी भूमिका आता इथं असणारे जे समाज बांधव आहेत त्यांचं मत आहे की कुठल्याही पशुला हानी नाही झाली पाहिजे मा मनुष्याला हानी नाही झाली पाहिलं पशुला हानी नाही झाली पाहिजे पण तुम्ही समजून घ्या त्यांच्याकडे जर व्हिडिओज गेले की कबुतर मेले आहेत मरतायत तडपताहेत ते हे बघून लोक भावनिक झाले आणि लोकल अख्या महारा मुंबईमधून इथं येऊन भावनिक दृष्टिकोनातून त्यांनी आंदोलन केलं तुम्ही म्हणता ते योग्य आहे की अशा पद्धतीने तुम्ही खोट्याच्या विरोधात आंदोलन करू शकत नाही पण भावनेला पण कुठं ना कुठेतरी किंमत दिली देतं गी दिली गेली बाहेर आणि सरकारकडनं सुद्धा मला विनंती करायची शेतकरी कष्टकरी युवा विद्यार्थी नाही असे काही धार्मिक विषय असतात त्यात जेव्हा आंदोलन केलं जातं तेव्हा भावनिक बाजू सुद्धा समजून घेतली पाहिजे कुणावरही कारवाई होऊ नये न इथं न इतर आंदोलनामध्ये अशी भूमिका आणि विनंती या सरकारला आम्ही सर्वजण करतो ताडपत्री दौल। त्यामुळे लवकरात लवकर कोर्टामध्ये जाण्याची जरूरत आहे नायर रिपोर्ट आणि काही जो रिपोर्ट आहे तो तिथं सबमिट केला तर कोर्टसुद्धा संवेदनशील दृष्टिकोनातून निर्णय देईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं इथं आल्यानंतर कुठल्या तरी मंत्र्यांनी अशी भूमिका मांडली की बाहेरून लोकं आले असतील एक समजून घ्या की इथं असणारे लोक कदाचित काल मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेले त्यानंतर त्या इथं असणाऱ्या देवस्थानाच्या लोकांबरोबर त्यांची चर्चा झाली पण असे बावन्न कबूतरखाने आहेत या मुंबईमध्ये आणि कदाचित काल परवा असा निर्णय समाज बांधवांचा हिंदू संघटनेचा तिथं झाला होता की आपल्याला एकत्रित रस्त्यावर यावं लागेल पण काल निर्णय चर्चा झाल्यानंतर आंदोलन आपण केलं नाही पाहिजे नाहीतर झालं नाही पाहिजे या दृष्टीकोनाचा काल निर्णय घेतला गेला पण जे रिपोर्ट नाहीतर आधी जो संदेश गेला होता की आपल्याला एकत्रित यावं लागेल या पशूंच्या वतीने त्यामुळे कदाचित या मंदिराची लोक इथं नसले तरी इथं या मुंबईमध्ये राहणारे जो जैन समाज आहे हिंदू समाज आहे तो माणुसकीच्या नात्याने पशू च्या बाजूली इथं एकत्रित आंदोलनाला आले त्यामुळे बाहेरून आले म्हणजे काय पाकिस्तानातून तर नाही आले ना इथले लोक आहेत त्यामुळे राजकीय ह्याला वळण न देता आम्ही सुद्धा राजकीय वळण इथं देत नाही आमचं फक्त म्हणणं आहे भावना समजून घ्या सरकारकडनं इंटरफिअर करा आणि कोर्टात या लोकांची बाजू मांडा पशूंच्या बाजूली आणि कोल्हापुरातसुद्धा आमची हीच भूमिका आहे गजलक्ष्मी जी आहे जे हत्ती आहे त्यांच्या सुद्धा भूमिका मांडत असताना बलाढ्य शक्तीच्या विरोधात तिथली लोक कोर्टात लढत आहेत त्यामुळे सरकारने त्याच्यात जर इंटरफिअर केला आणि त्या परिवारालासुद्धा मोठ्या परिवाराला विनंती केली तेही परिवार समजून घेईल इंटरफिअर करणं सरकारचं फार महत्त्वाचं आहे राजकीय भूमिका घेण्यापेक्षा काहीतरी करा एवढीच विनंती सरकारला आम्ही करतो असं कोण म्हणलं की कोल्हापूरचे जी लोक आहेत ते काय विषयाला विसरलेत का अजिबात नाही लाखो लोक एकत्रित तिथे येतात आता एका हत्तीसाठी तिथं जैन समाज तर पुढे येतोच पण जैन समाजाला हिंदू परंपरेप्रमाणे भारतीय परंपरेप्रमाणे इतर समाजांनी सुद्धा पाठिंबा दिला त्यांचं मत एवढंच होतं की हे अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे ती तशीच राहिली पाहिजे त्यामुळे तिथं सगळे समाजाचे लोक त्या जैन समाजाबरोबर राहिले आणि तिथं एक जनआनंदोलन आंदोलन ज्याच्यात एक दीड लाख लोक एकत्रित आले होते आपण सर्वांनी बघितले सुद्धा फक्त जैन समाज या लोकांच्या बाजूली आणि पशूच्या बाजूली आला असं नाही तर अनेक हिंदू समाजाचे विविध घटकचे लोकं इथं येऊन या लोकांना आणि पशूंना तिथं समर्थन केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे कितीही कुणी काय बोललं तरी काय मुद्दामून इथं एखादी गोष्ट झाल्या असं समजून चालणार नाही जे काय झालं ते भावनेच्या भरात लोकांकडनं झालं आहे त्यामुळे कोटालीसुद्धा ही भूमिका ही गोष्ट समजून घ्यावी आणि हा पशू आज जगला पाहिजे आणि परंपरा टिकली पाहिजे त्या अनुषंगाने आपल्याला काय करता येईल याचा विचार नक्कीच सरकारकडनं केला गेला पाहिजे असंयुतीचे रंगल्यासारखं करावं तशी सरकारची सध्याची परिस्थिती काही बीजेपीचे आमदार कदाचित वाघ मॅडम होत्या त्याच्याच अजून एक आमदार होते कायंदे हे मनीषा कायंदे हे एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदार तिथं होत्या त्यांनी मुद्दे मांडले आणि त्याच्यात आपल्या चित्रा वाघ मिळाने थोडासा भावनिक मुद्दा केला आम्हाला काय भावनेच्या भरात नाही दे त्यांच्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला रोग झालू होऊ शकला असेल त्याला वेगळी कारणं असं आम्हाला काही खोलात जायचं नाही पण जेव्हा उदय सामंत साहेबांनी निर्णय घेतला त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता की लगेच त्या लगेच बंद करतो असं बोलण्यापेक्षा त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं की आम्ही बंद करतो पण तिथं असणाऱ्या पशूला जी काही सवय अनेक शेकडो वर्षांपासून लागलेली आहे तिथे येऊन खाण्याची ते जर अचानक बंद केलं तर पशु कन्फ्यूज होतील कुठं जायचं हे कळणार नाही आणि त्यात कदाचित पशुचा मृत्यू होऊ शकतो त्यामुळे फेज वाईज एक कुठंतरी दुसरीकडे पराय व्यवस्था करत हे फेज वाईज बंद केलं असतं तर कदाचित इथं असणाऱ्या जैन समाज आणि हिंदू समाजाची भावनासुद्धा कुठंतरी ती समजून घेण्याची असली असते पण अचानक फुलस्टॉप केल्यामुळे सगळंच बिघडलं आणि पशु मरायला लागले ला, आणि ते मेलेले आणि तडपणारे पशु बघितल्यानंतर लोक भावनिक झाले आणि इथं त्यांनी आंदोलन केलं

आमदार हे भाजपबरोबर आहेत त्यांनी तिथं मुद्दा बोलायला पाहिजे होता तिथं असणाऱ्या जैन समाजाचे जे कोणी लोकप्रतिनिधी आहे आमदार भाजपचे त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं अरे आम्हाला परंपरा माहिती आहे परंपरा माहिती असल्यामुळे पशूचं काय होणार याचा विचार केला पाहिजे आणि हे खणकावून जेव्हा जर उदय सामंतांना तिथं असणाऱ्या सत्तेतल्या काही आमदारांनी सांगितलं असतं सा तर उदय सामंत तिथे ऐकू शकले असते पण कुणी न बोलता रितसर टोकून हा निर्णय इथं घेतला आणि इथं मात्र येऊन तुम्ही म्हणताय की बाहेरचे लोक होते अरे बाहेरचे म्हणजे कुठल्या दुसऱ्या देशातून आले नव्हते इथलेच समाज बांधव होते आपलीच लोकं आहेत पशूंच्या बाजूने परंपरेच्या बाजूने लढत असते तर तुम्ही त्यांना बाहेरचे आहेत असं बोलून त्यांना परके बनवत आहेत म्हणजे फक्त या मंदिराचा जैन समाज समाज हा तुमचा आणि जो इतर भागातून मुंबईतून आलेला जैन समाज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तो परका समाज असं आपण म्हणत आहात का हे कुठंतरी लोढा साहेबांनी स्पष्टपणे लोकांना सांगा ज्येष्ठ महाव्यवस्था अनेक दिवसांपासून खाली होतं ते त्याची नियुक्ती जी आहे ती आज करण्यात आली परंतु असा गोंधळ झालाय मुख्यमंत्र्यांनी एका अधिकाऱ्याचे आदेश काढले आणि सामान्य प्रशासन विभागाच्या होती दुसऱ्या अधिकाऱ्याच्या आदेश एकाच दिवशी दोन जी आर निघालेले नाही कदाचित मंत्री महोदयांनी वेगळा आदेश काढला असेल कारण सामाजिक प्रशासन मुख्यमंत्र्याच्या अंतर्गतच येतं आणि जर सामाजिक प्रशासनाने वेगळा आणि मुख्यमंत्र्यांनी वेगळा काढला असेल तर या सरकारमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतो म्हणजे अधिकाऱ्यांची मनमानी एका बाजूला सुरू आहे मंत्र्यांचं काय चाललंय मंत्र्यांना तिथं माहित नाही मुख्यमंत्री हे राजकीय दृष्टिकोनातून कुठेतरी बिझी आता कल्याणमध्ये सुद्धा तिथं असणारे काही लोक आंदोलन करत आहेत एका कॉन्ट्रॅक्टर आहेत एका बिल्डरच्या विरोधात सरळ सरळ लोकांच्या बाजूली भूमिका घेणं हे महत्वाचं होतं मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले की लगेचच्या लगेच बिल्डर बिल्डरवर कारवाई करा पण ते बिल्डर आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातला एका व्यक्तीचा भार जवळचा त्यामुळे तिथले पोलीस काय कारवाई करेना म्हणजे मुख्यमंत्री कोण होम मिनिस्टर त्यांनी आदेश देऊन सुद्धा जो तिथं ठाण्यामध्ये त्या कल्याणमध्ये आदेश ऐकला जात नसेल तर याच्यावर एवढंच कळतं की सामान्य लोकांचा सोडा जे आपले होम मिनिस्टर आहेत त्यांचा